तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका, अमृत पाजून व्हा. आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
अध्यक्ष महोदय, तसं तर मी जातीपाती धर्मात कधी पडलो नाही, कधी त्याच्यात कधी आंदोलन केले नाही. मी आतापर्यंत जे काही आंदोलन केलं, बाहेर आलो, सभागृहात बोललो, ते शेतकऱ्यांबाबत, दिव्यांगाबाबत, अनाथाबाबत. माझ्या सगळ्या लक्षवेधी जास्तीत जास्त दिव्यांगाच्या बाबतीत आणि अनाथाच्या बाबतीत आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा आम्ही या सगळ्या अशा मागच्या ठरावात मी बोललो नव्हतोय, मागच्या सभागृहात या आरक्षणाबाबत मी कधी बोललो नाही, कारण माझं असं मत आहे का जातीपेक्षा धर्मापेक्षा हक्काची लढाई फार महत्वाची असते. शेतकऱ्याला त्याचा भाव भेटत नाही, मजुराला त्याची मजुरी भेटत नाही. आणि माझं अजूनही पूर्ण असं मत आहे का शेतकऱ्याला जर भाव भेटले तर सगळ्यात जातीत शेतकरी पंच्याहत्तर टक्के आहे. एका शेतकऱ्याचे प्रश्न मिटले का या देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचे प्रश्न मिटतं, एवढी ताकद शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये आहे. पण ते तुमच्या धमक नाही ना काँग्रेसवाल्यामध्ये, ना भाजपवाल्यामध्ये, ना शिवसेनेवाल्यामध्ये. तुम्ही शेतकऱ्याचं भलं करू शकत नाही हे पंच्याहत्तर वर्षामध्ये स्पष्ट दाखवून दिलं. सगळ्या समाजात शेतकरी आहे, पण शेतकऱ्यासाठी समाज उभा राहत नाही, आमदार उभे राहत नाही, खासदार उभे राहत नाही, हे या देशातलं सगळ्यात मोठं दुःख आहे. अध्यक्ष महोदय, साडेतीनशे गुन्हे दाखल झाले, साडेतीनशे, चार ते पाच गुन्ह्यामध्ये किमान चार वर्षाची सजा मला कोर्टानं सुनावली. आम्ही धडक मारायचं बिलकुल, आणि अजूनही ठोकतोय धरून, काही विषय नाही आहे. अध्यक्ष महोदय, एक लक्षात घ्या का हा देश आम्ही पाहतोय, म्हणजे मध्ये कधी कधी विचार येतं का आपण जाती पाती धर्मामध्ये पडायचं का नाही पडायचं. पण काल एक वाचण्यात माझ्या आलंय, जॉर्ज फर्नांडिसचं भाषण आलं, त्यांनी मस्त सांगितलं आणि त्यांनी सांगितलं का जन्म झाला का माणसाला जात आणि धर्म चिटकतं आणि तो मरेपर्यंत कायम राहतो, त्याची जात जात नाही आणि धर्मही त्याच्यातून काही सुटत नाही. आणि म्हणून लोक असं म्हणतात का जातीवर जात सोडू नका, पण जातीवर वाद करू नका. जात कोणच सोडली नाही पाहिजे, कारण जन्मतापासून ते लागतं आणि मरेपर्यंत ते टिकतं. तसं ते पॉयझन आहे. कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या शेतकरी शेतमजुरासाठी ते विषच आहे. शेतकरी म्हणून शेत कष्टकरी म्हणून त्याच्या बाजूने कधी हे हे सभागृह ज्यांना बांधलं असेल ना अध्यक्ष महोदय, हे सभागृह ज्या मजुरानं बांधलं त्या मजुराला शंभर रुपये रोज होता. मी काढले सगळी माहिती. आणि हा इंजिनियर जेव्हा आम्ही पाहतो या सभागृहाला लक्ष देत होता, पुरत होता वळसे पाटील साहेब, त्याला त्यावेळेस आठशे रुपये रोज होता. इंजिनियरला आठशे रुपये रोज आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या मजुराला शंभर रुपये रोज. आम्ही सगळे एक आहोत, महाराष्ट्र धर्म पाळावा एवढीच अपेक्षा करतो, विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण भरपूर बोलू दिलं, कारण तुमचं लगेच आमच्यासाठी बेल वाजतंय, आज वाजवली नाही.
आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.